नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आज आलेलो आहे शिक्षक आमदार कपिल पाटील यांना भेटण्यासाठी. शिक्षक आमदार कपिल पाटील हे मुंबई शिक्षक मतदारसंघातून तीन वेळा निवडून आलेले आहेत आणि या चौथ्या वेळी ते या निवडणुकीला सामोरे जात नाहीत आणि त्यांच्या वतीने त्यांचे सहकारी सुभाष मोरे हे निवडणूक लढवणार आहेत आणि ही election कशी असेल या संदर्भात मी कपिल पाटील साहेब यांच्याशी चर्चा करणार आहे. पाटील साहेब, लय भारीमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की शिक्षक मतदारसंघ मुंबईचा, मुंबई शिक्षक मतदारसंघ आणि प कपिल पाटील आणि कपिल पाटील म्हणजेच मुंबई शिक्षक मतदारसंघ असं गेले तीन टर्म म्हणजे जवळजवळ अठरा वर्ष, सतरा अठरा वर्ष तुम असं एक समीर समीकरण बनलेलं होतं. मग असं असताना तुम्ही म्हणजे एवढा सुपीक मतदारसंघ तुमच्यासाठी असताना तुम्ही का नाही निवडणूक लढवत?
मागचे तीन टर्म मुंबईच्या शिक्षकाने आणि शिक्षक भारतीने मला संधी दिली, मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं.
हो.
म्हणजे समोरच्या सगळ्या उमेदवारांच्या अनामत रकमा जप्त होत होत्या आणि त्यामुळे मी असं ठरवलं की आता तीन टर्म दिल्यानंतर आपण थांबलं पाहिजे.
हो. अच्छा.
याचं मुख्य कारण असं की जो माझा शिक्षक आहे हा अठ्ठावन्नाव्या वर्षी रिटायर होतो.
बर.
जर शिक्षक अठ्ठावन्नाव्या वर्षी रिटायर होत असेल तर शिक्षक आमदाराने सुद्धा रिटायर झालं पाहिजे.
हां. अच्छा.
ही काही माझी खाजगी मालमत्ता नाही, हा शिक्षकांचा मतदारसंघ आहे, शिक्षक संघटनांचा मतदारसंघ आहे आणि त्यामुळे त्यांनी त्यांचा उमेदवार पुढचा निवडला पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर. हो.
आणि म्हणून मी आमच्या बेलसरे सरांना सांगितलं, जे आमचे अध्यक्ष आहेत, की मी आता थांबलं पाहिजे आणि तुम्ही तुमचा उमेदवार नवा निवडा.
हां.
आणि संघटनेने एकमताने मोठी बैठक घेतली, सातशे आठशे पदाधिकारी होते आणि त्यामध्ये सुभाष सावित्री किसन मोरे याची निवड केली.
अच्छा. बर.
हा एकमेव आईचं नाव लावणारा उमेदवार आहे. म्हणजे आम्ही सगळे सा आता उमेदवार जे आहेत त्याच्यामध्ये म्हणजे आम्ही सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांना मानणारे आहोत, आद्य शिक्षक.
बर, म्हणजे आता जे मतदार हो. बरोबर.
आणि सुभाषच्या आईचं नावही सावित्री आहे आणि तो गर्वाने ते लावतो नाव आईचं, आणि त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे की असा उमेदवार आहे.
बर. अच्छा. बर. बर. बरं.
त्या उमेदवाराचं वैशिष्ट्य असं की तो सामान्य कार्यकर्ता आहे, साध्या घरातला आहे, पेन्शनच्या लढाईतला अग्रणी कार्यकर्ता आहे.
बर.
ही पेन्शनची लढाई आपण जिंकलो विश्वास काटकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यामध्ये त्याचं मोठं योगदान राहिलं आणि एडेड अनएडेड सगळ्यांना पेन्शन मिळालं पाहिजे या संबंधीचा रस्ता खुला करण्याचं मोठं श्रेय सुभाष सावित्री किसन मोरेला जातं.
बर. बर. अच्छा. बर. बरं. सर, या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार निवडणूक लढवत आहेत. विशेष म्हणजे म्हणजे मला आश्चर्य वाटलं की मुंबई बँकेचे जे संचालक आहेत shivajirao nalawade, त्यांचा शिक्षण क्षेत्राशी काही संबंध नाही. मी वीस पंचवीस वर्ष शिक्षण कव्हर करतोय, शै शैक्षणिक वार्तांकन करतोय, ते कधी कुठल्या शैक्षणिक चळवळीमध्ये दिसले नाहीत, ते अचानकच या निवडणुकीत उतरलेले आहेत. तर आणि एवढी मोठी बँक आहे त्यांच्या मागे, तर त्याचा काय परिणाम होईल का? तुमची तर एकदम सामान्य संघटना आहे तुमची, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवरची, त्यांच्याकडे मुंबई बँकेचा भला मोठा गल्ला आहे, तर त्या गल्ल्यापुढे तुमची चळवळ कशी टिकणार?
आव्हान मोठं आहे, पण आमची संघटना विचारधारेवरची पक्की आहे.
अच्छा.
आणि तुम्हाला सांगतो, मुंबईचा शिक्षक कधीही विकला जात नाही.
अच्छा.
त्याच्या विचारांवरच्या निष्ठा या अव्यभिचारी आहेत, कधी तो प्रतारणा करत नाही.
बर.
मुंबई बँकेने त्याचा उमेदवार का उतरवला आहे याचं उत्तर आपण शोधलं तर लक्षात येईल की मुंबईच्या शिक्षकांच्या पगाराची उलाढाल जवळपास पंधराशे कोटीच्या वर आहे आणि हे पैसे त्या अडचणीत असलेल्या बँकेला हवे असावेत.
हां. बर. अच्छा.
कारण मागच्या वेळेला त्यांनी आम्ही प्रयत्न केला होता की पगार कधीच वेळेवर होत नव्हते मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या शिक्षकांचे.
हो. हो.
मी आमदार झाल्यानंतर एक मोठा प्रयत्न केला की एक तारखेला पगार झाला पाहिजे, नॅशनलाइज बँकेतून म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेतून झाला पाहिजे.
हो.
आम्ही तो युनियन बँकेतनं पगार करायला सरकारला भाग पडला. आता एक तारखेला पगार होतोय, पण मागच्या काळामध्ये सतरामध्ये मुंबई बँकेने आमचे सगळे पगार घेऊन गेले.
हो. बरोबर आहे.
शिक्षकांनी रस्त्यावर संघर्ष केला.
हो.
सुप्रीम कोर्टापर्यंत आमचे बेलसरे सर आणि सुभाष मोरे सर हे सुप्रीम कोर्टापर्यंत लढले आणि ते पुन्हा पगार नॅशनलाइज बँकेत युनियन बँकेत आले.
हो. बरोबर. बरोबर.
आता त्यांना असं वाटतं की शिक्षक भारतीचा आमदार जोवर आहे तोवर हे शक्य नाही आणि म्हणून त्यांना मुंबई बँकेला कदाचित त्यांचा माणूस निवडून आणायचा असेल, प्रचंड ताकद आहे त्यांच्यापुढे, त्याचा वापर ते त्यांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे.
अच्छा. हो. हो. अच्छा. हो.
परंतु पैशाच्या वापराला कोणी गिफ्ट द्या, पैसे वाटा, साड्या वाटा, मुंबईतले महिला शिक्षक, मुंबईतले सामान्य शिक्षक हे कधीही अशा आमिषाला बळी पडत नाहीत, हे मला त्यांना ठासून सांगायचं आहे.
हो.
त्यांना त्यांचा पगार सुरक्षित करायचा आहे, तो कदापि त्यांच्या बँकेत ते जाऊ देणार नाहीत, ते नॅशनल बँकेत ठेवतील.
हो. हो.
आपला पगार सुरक्षित ठेवायचा. एकदा पाच दहा हजार देतील ना ते, पण आमचे पगार पळून देतील त्याचं काय, तर ते आम्ही होऊ देणार नाही.
हो. बरोबर.
मुंबईचा शिक्षक आपले पगार कधी दुसऱ्याच्या खिशात घालू देणार नाही.
सर, आणखी एक उमेदवार आहेत, तगडे उमेदवार, जे निवृत्त अधिकारी आहेत, जमो अभ्यंकर. पूर्वी आपणही बघितलेलं आहे त्यांना ते शिक्षणाधिकारी असताना. तर त्यांचं कितपत आव्हान वाटतंय सुभाष मोरेंच्या समोर?
आम्ही व्यक्तीचं आव्हान मानत नाही, म्हणजे नलावडेंचं आव्हान नाही आणि अभ्यंकरांचं आव्हान नाही. पण अभ्यंकर का उतरले? वीस वर्षापूर्वी ते रिटायर झाले, अधिकारी होते, शिक्षणाधिकारीपासून ते उपसचिवापर्यंत.
हो. बरोबर.
अधिकारी सामान्य शिक्षकांशी कसे वागतात तुम्ही पहा, कोणताही अधिकारी तसाच वागतो.
हो. होय होय होय.
महाशय हे जेव्हा उपसचिव होते, मंत्रालय जेव्हा त्यांच्या हातात कलम होतं, त्या कलमाचा वापर त्याने कोणाच्या बाजूने केला?
हो. हो.
तर शिक्षण सेवक आणलं, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आणली आणि सरकारी शाळांमध्ये, अनुदानित शाळांमध्ये शिक्षण सेवकाला अडीच हजारात काम करायला त्यांनी लावलं.
बरोबर. बरोबर.
केंद्र सरकारने कळवलं होतं की पूर्ण सॅलरी देता आली नाही तरी चालेल, परंतु रिस्पेक्टफुल, हे सन्मानपूर्वक पगार द्यावा.
हं.
याने त्याचा अर्थ असा काढला की एका पगारात चार पाच शिक्षक देता येतील. प्रायमरीला अडीच, माध्यमिकला तीन हजार आणि उच्च माध्यमिकला साडेतीन हजारात पगार तुम्ही द्या, अशी शिफारस त्यांनी सरकारला केली. बरं, इकडेच नाही, ते म्हणते मी अधिकारी होतो, मी काय करणार?
हं.
तुकाराम मुंढे अधिकारी होते, व्हाईट कागदावर त्यांनी कधी प्रस्तावावर सही केली का?
हं.
बदली स्वीकारली, पण चुकीच्या निर्णयावरती स्वा केला नाही.
हो.
यांनी तर शिफारस केली आहे.
अच्छा अच्छा, शिफारस यांनी केली का?
हा, म्हणजे शिफारस यांनी केली. बरं, हे मी एकदा नाही सांगत आहे. जेव्हा वस्तीशाळेचा प्रश्न आला तेव्हा आम्हाला वाटलं तर स्केल देतील, ॲटलिस्ट अनट्रेंड स्केल देतील.
हां. हो. हं.
यांनी साडेतीन हजार रुपयाचं स्केल द्या आणि यांना निमशिक्षक करा. निम म्हणजे निम्नस्तर, असं नवीनच नाव शोधलं.
हो. अच्छा.
शिक्षण सेवकामध्ये सुद्धा हा निमशिक्षक त्यांनी शब्द वापरलेला आहे.
अच्छा.
ही नवीच भानगड यांनी केली.
हां.
तुम्हाला आदर्श घोटाळा माहित आहे?
हो हो, सगळ्यांनाच माहिती आहे.
सगळ्यांना माहिती आहे. एका मुख्यमंत्र्याला आदर्श घोटाळ्यात राजीनामा द्यायला लागला.
हो. हो.
त्यातली यादी तपासा.
हो.
म्हणजे कारगिलमध्ये जे शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांसाठी ती सोसायटी बनली होती आणि त्यांना सरकारने जमीन दिली होती.
हो. हो.
आता त्या सोसायटीमध्ये अनेक अधिकारी घुसले.
हं.
ज्या अधिकाऱ्याकडे फाईल जायची तो अधिकारी सांगायचा माझं नाव टाक.
हं. हो.
असं करत करत ती सी एम पर्यंत गेली.
हो.
सी एमने ते चार फ्लॅट घेतले, आपल्या सासूला दिले.
हो.
आता हा आता शेवटी त्यांना तर राजीनामा द्यावा लागला, पण त्या लिस्टमध्ये अभ्यंकरांचं नाव आहे ना, जम्मू अभ्यंकरांचं.
अशोक चव्हाणांनी. हो. हो. हो.
जस्ट गुगल करा, हे मी नाही सांगत आहे, कॅगच्या रिपोर्टमध्ये आहे, सरकारी रिपोर्टमध्ये आहे, कोर्टाच्या पुढच्या सुनावणीत आहे.
हो, हो. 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 हो.
जस्ट गुगल करा जम्मू अभ्यंकर इन आदर्श स्कॅम, तुम्हाला सापडेल, पुराव्यानिशी सापडेल.
हं. बरं.
माझ्याकडनं कशाला पुरावा घेता? आणि त्याने स्वतः कबुली दिली सामनामध्ये मुलाखत देताना की मी एकमेव या कारगिल शहीदांच्या सोसायटीतला निष्कलंक सदस्य आहे.
बरोबर. हां. हां. अच्छा.
आता मला माहीत नाही ते कारगिलमध्ये शहीद झाले होते किंवा नाही, किंवा त्यांच्या घरातलं कोणी झालं होतं की नाही.
हां. हां.
माझ्या माहितीप्रमाणे, तुमच्या माहितीत आहे का काही?
नाही, नाही.
नाही. पण आता ज्याचा कारगिलशी संबंध नाही, आपण अधिकारी आहोत मंत्रालयात, पण आपण त्या सोसायटीतला फ्लॅट हडपणं.
हो. हो.
बघा, आमच्या आमदारांनी फ्लॅट दिले गेले, मी घेतला नाही.
हं. हं.
आणि मी एकट्याने असं मी दावा नाही करणार, देवेंद्र फडणवीस साहेब तेव्हा विरोधी पक्षात होते, त्यांनी सुद्धा नाही घेतला.
हो. अच्छा.
आम्ही दोन आमदारांनी तो फ्लॅट नाकारला.
ओके. अच्छा, तुम्हाला मिळाला होता पण तुम्ही नाकारलं.
आम हो मिळाला होता, पण आम्ही काय आदर्शमध्ये नाही, आम्हाला वर्सोव्याच्या राजयोग सोसायटीत, आमदारांच्या सोसायटीत मिळाला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हो.
तो कायदेशीर होता, पण आम्ही अशी भूमिका घेतली.
हो.
मी पत्र लिहिलं मुख्यमंत्र्यांना की सामान्य शिक्षकाला, पोलिसांना, गिरणी कामगारांना, सरकारी कर्मचाऱ्यांना, सफाई कामगारांना तुम्ही घर आधी द्या, म्हाडाचं घर त्यांना आधी दिलं पाहिजे.
हां. हं. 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 बरोबर.
तोपर्यंत म्हाडाची घरं आमदार, खासदार, मंत्री, I S अधिकारी आणि जजेस हायकोर्टाच्या यांनी ती घेऊ नयेत, कारण ते एका पोस्ट निर्णयाच्या पोस्टवर बसलेले असतात.
हं. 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 बरोबर.
निर्णयाच्या जागी बसणाऱ्यांनी स्वतःचा फायदा करून घेता कामा नये, असं माझं स्पष्ट मत आहे.
बरोबर.
आणि त्यात काही चूक केलं मी वाटत नाही.
हं.
म्हणजे मी एकट्याचा दावा करतो, मी म्हटलं फडणवीस साहेबांचं नाव यासाठी घेतलं की त्याने सुद्धा फ्लॅट परत केला, तर आम्ही केला फ्लॅट.
हो, फडणवीसांनी. बरोबर.
आणि हे महाशय कारगिल शहीदांचा फ्लॅट घेतात, हडपतात, ते काय शिक्षकांना न्याय देतील? साधी गोष्ट, जसं मुंबई बँकेचे नलावड्यांना पगार हवे, यांना कशासाठी हवे?
हो. हं.
खाजगी कंत्राटीकरणाशिवाय दुसरं काय?
बरोबर.
यांनी इथं अनेक खाजगी संस्था मुंबई महापालिकेच्या इमारती घेऊन चालू केलेल्या आहेत.
हं. अच्छा.
कशासाठी केले आहेत? संस्थानात राज हे मायनॉरिटी कमिशनर होते.
हां.
म्हणजे मायनॉरिटी कमिशन वर ते होते.
हं. हं.
तुम्हाला माहीत असेल की आपल्या महाराष्ट्रात अल्पसंख्याकांचं डिपार्टमेंट माझ्या प्रस्तावामुळे सुरू झालं. अनेक योजना माझ्या प्रस्तावानंतर सरकारला सुरू करणं भाग पडलं, अगदी शाळांना मदत करण्यापासून.
अच्छा. हं. अच्छा.
त्या योजना बंद केल्या.
बर.
तर असे अधिकारी शिक्षकांवर त्यांनी म्हणजे आता स्वतः निखिल वागळे ज्येष्ठ पत्रकारांनी म्हटलं परवा, शिक्षकांवर अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्याला shivsena च्या नेत्यांनी का तिकीट दिलं मला कळत नाही.
हां. हां.
स्वतः माननीय shivsena पक्षप्रमुखांनी आदर्श घोटाळ्याच्या मागणी केली होती, नुसतं मुख्यमंत्र्याचा राजीनामा नाही चालणार, ज्या ज्या बाबूंनी अधिकाऱ्यांनी फ्लॅट हडपले त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हं. हं. बरोबर.
आता तर त्यांनाच त्यांनी उमेदवारी दिली, मला कळत नाही कशा कोणती मजबुरी आहे.
बरोबर.
ठीक आहे, त्यांच्या काही अडचणी असतील त्यांना मी दोष देत नाही, पण शिक्षकांना असा आमदार चालणार नाही, नक्की सांगतो.
हं. चालणार नाही. बरोबर. सर, शेवटचा प्रश्न की भाजपचा उमेदवार सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात आहे. भाजप तर सत्तेमध्ये आहे, निवडून येण्यासाठी किती उपद्व्याप करतात आपण बघतोय, आता लोकसभा <laughs> निवडणुकीमध्ये सुद्धा बघितलं. तर भाजपच्या उमेदवाराचं तुम्हाला कितपत आव्हान असेल?
नाही, आम्हाला कोणत्याच उमेदवाराचं आव्हान नाही. आमच्यापुढे आव्हान कसलं आहे? आमच्यापुढे आव्हान आहे खाजगीकरणाचं, कंत्राटीकरणाचं.
हं. हं.
या सरकारने आणि आधीच्या सरकारने, दोन्ही सरकारने नऊ कंपन्यांना मक्ता दिला होता.
हं. हं.
कशासाठी?
हं.
शिक्षक, लिपिक, कर्मचारी, सफाई कामगार महापालिकेतला, नंतर मंत्रालयातला लॉ ऑफिसर, सगळे पदं, शेकडो पदं त्यांनी अशी तयार केली की जी आता यापुढे आउटसोर्सिंग करायची आणि आउटसोर्सिंगसाठी नऊ कंपन्या नेमल्या.
हं. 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 अच्छा. बर. बर. अच्छा.
आघाडीच्या काळातच हा निर्णय झाला होता.
हां.
युतीचं सरकार आल्यावर त्यांनी त्यातले काही कंत्राटदार बदलले आणि आपले घातले आणि त्या नऊ कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकलं.
हं. आपले घातले.
कोणी याला विरोध केला नाही. मी सभागृहात एकट्याने विरोध केला की हे चालणार नाही.
अच्छा. हं.
आता तुम्ही मला सांगा की शिक्षकाची नेमणूक जो सिक्युरिटी एजन्सी आपल्या वॉचमॅन लागला सोसायटीला की आपण सिक्युरिटी एजन्सीला फोन करतो, ते पगार ते देतात, आपण त्या एजन्सीला पैसे देतो.
हं. हं. हो.
इथे शिक्षकाला पगार सरकार नाही देणार, संस्था खाजगी असो किंवा सरकारी असो किंवा अनुदानित असो किंवा विनाअनुदानित असो, पगार सिक्युरिटी एजन्सी देणार शिक्षकाला पगार.
हं. हं. अरे वा. हां.
आणि पस्तीस हजार पगारातून तो जो पगार मिळेल सरकारकडनं त्या एजन्सीला, त्या आपल्या पगारातून अठरा टक्के कमिशन त्याला एजन्सीला द्यावं लागणार.
हो. हो. अच्छा.
म्हणजे सरकारचे पैसे, पण मी कोणाला देणार माझा पगार अठरा टक्के ज्या एजन्सीने मला पाठवलं.
हो. त्या एजन्सीला. बर.
हे काय योग्य आहे?
बरोबर.
कदापि योग्य नाही. याला मी विरोध केला.
हं.
मान्य फडणवीस साहेब, उपमान्य उपमुख्यमंत्र्यांनी ते थांबवलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
हं. हं.
पण मागच्या दाराने ते पुन्हा येऊ मागताय आणि त्यासाठी त्यांना शिक्षक भारतीचा उमेदवार नको असं कारण सांगतो.
अच्छा. अच्छा.
खाजगी विद्यापीठं आली तेव्हा मीच एकट्याने विरोध केला.
हं.
आघाडी आणि युतीच्या दोन्ही बाजूच्या विरोधी पक्ष आणि सत्ताधारी दोघांचं एकमत आहे
हां. हो.
त्यांची विद्यापीठ आहेत ना,
हा, त्यांची विद्यापीठ बरोबर बोलला, ते दोघांचे विद्यापीठ नाही.
शिक्षण सम्राटच आहेत ते.
माझा खाजगी विद्यापीठाला विरोध नाही.
हो.
प्रश्न असा आहे की खाजगी विद्यापीठामध्ये गरिबाला प्रवेश मिळाला पाहिजे आणि ती जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे, एवढाच माझा मुद्दा आहे.
बरोबर. बरोबर.
चांगले विद्यापीठ हवीत ना, परदेशी विद्यापीठ आणा, चांगले खाजगी क्षेत्रातले लोक आणत असतील कंपन्या तर जरूर काढा, पण त्याच्यामध्ये गरिबाला प्रवेश मिळणार का हा प्रश्न आहे.
हो. का? बरोबर.
आता माझ्या विरोधानंतर सरकारला भाग पडलं, सामाजिक न्यायाचं आरक्षण आलं, पहिल्यांदा आलं माझ्या प्रस्तावानंतर आलं, फ्रीशिप आली, स्कॉलरशिप आली आणि शाहू महाराजांच्या नावाने, आणि ती व्यवस्था झाली.
हं. अच्छा. हो, बरोबर आहे. हो. हो.
आता काय झालं, नवीन बिल आणलं त्याने आणि अशा विद्यापीठांमध्ये प्रवेश घेणाऱ्या कोणत्याही विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला सरकारी मदत, फ्रीशिप आणि स्कॉलरशिप काही मिळणार नाही.
हां. हो.
वाक्य असं आहे की ते हक्कदार असणार नाही, म्हणजे हक्कच संपवला ना.
अच्छा. अरे बापरे. हो.
माझा त्याला विरोध आहे. तुम्ही गरिबाचा हक्क कशाला मोडता?
बरोबर.
खाजगी क्षेत्राला माझा विरोध नाही, खाजगी क्षेत्रामध्ये समान संधीची उपलब्धता असली पाहिजे आणि ती गरिबाला असली पाहिजे.
हं. बरोबर.
म्हणजे माझ्याकडे पैसे आहेत तर मी माझ्या मुलाला ॲडमिशन दे मिळवून शकेन, पण जो शिपाई आहे, सफाई कामगार आहे, गरीब शिक्षक आहे, कुठून आणणार पैसे?
हं. हो. बरोबर.
एम डीला पाठवायचं असेल रेडिओलॉजीला एक कोटी लागतात, कुठून आणणार पैसे?
बरोबर.
ते त्यांनी केलं आहे.
हं.
तर याला आमचा विरोध आहे. आम्ही ते आव्हान मानतो आणि हे आव्हान परतून लावण्यासाठी सुभाष सावित्री किसन मोरेची उमेदवारी आहे. आणि मला त्याच्याबद्दल खात्री यासाठी आहे की पेन्शनचं खाजगीकरण सरकारने केलं, त्याला विरोध करणारी जी सरकारी कर्मचाऱ्यांची समन्वय समिती आहे त्या समितीत तो शिक्षकांच्या वतीने प्रतिनिधित्व करतो आणि ती लढाई त्याने जिंकलेली आहे, हिमतीनं ते लढलेले आहेत.
हो. हो. ओके. बर.
अशा हिंमतवान तरुणाला जो निष्कलंक आहे, जराही डाग नाही सुभाष मोरेच्या पूर्ण कारकिर्दीवर, सामान्य कार्यकर्ता आहे, कुठे जराही डाग नाही, असा निष्कलंक कार्यकर्ता आज या निवडणुकीला बेलसरे सरांच्या नेतृत्वाखाली शिक्षकांनी एकमताने निवडला.
अच्छा. हं. अच्छा.
विशेषतः महिलांनी त्याची निवड केली.
बरोबर.
जेव्हा महिला निवड करतात तेव्हा समजायचं की उमेदवार योग्य आहे आणि तो निवडून येईल याची मला खात्री आहे.
अच्छा.
आमची लढाई समाजवादासाठी आहे, सामाजिक न्यायासाठी आहे आणि गरिबाच्या बाजूने आहे.
बर.
शिक्षक ही लढाई पुढे नेतील याची मला खात्री आहे. आणि सुभाष मोरेच्या नावासमोर, सुभाष सावित्री किसन मोरे या नावासमोर नंबर एक लिहितील, स्टँडिंग लाईन, एवढं तुम्हाला मी सांगतो.
ओके. धन्यवाद सर. तुम्ही इतर जे तगडे उमेदवार आहेत त्यांच्या तुलनेत तुम्ही शिक्षकांना प्राधान्य दिलं आणि शिक्षक शिक्षकाचं योग्य प्रतिनिधित्व करेल असे तुमची अपेक्षा आहे. तुमच्या उमेदवाराला शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.